पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 22 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवारांचा प्रचार मोठ्या वेगाने सुरू झालाय. राष्ट्रवादीचे माजी विरोधी पक्षनेते विठ्ठल उर्फ नाना काटे आणि शहराध्यक्ष योगेश बहल यांच्या उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडून अधिकृत शुभारंभ करण्यात आला. राष्ट्रवादीचे मच्छिंद्र उर्फ ताता तापकीर, संतोष कोकणे, उषा काळे, मोनिका नढे या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा मोठ्या उत्साहात प्रारंभ करण्यात आला. प्रचारादरम्यान राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक 22 मध्ये परिवर्तन घडवण्याचा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जात असून चारही उमेदवार विजयी होतील असा सकारात्मक माहोल परिसरात निर्माण झालाय.
खरं पाहता हे विजयाची नांदी आहे असं मी म्हणेन. आज रविवार चांगला दिवस आहे आणि या अनुषंगाने आपण पाहता की काळेवाडी या परिसरामध्ये आमचे संतोष कोकणे जे आहेत ते आणि मला तापकीर काळेताई पण आहेत, या लढेताई आहे, या दोन विद्यमान नगरसेवक आहेत आमचे.
मच्छिंद्र तापकीर आहे, उषामाई काळे आणि नडेताई. आणि मच्छिंद्र तात्या पण माझे नगर,
ते मच्छिंद्रजी तापकीर हे पण आमचे माजी नगरसेवक आहेत.
संगीता कोकणे पदाधिकारी.
त्यामुळं आणि दुसरी आनंदाची बाब म्हणजे आता दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असल्याने आता ही चुरस अजून अधिक चांगली होणार आहे आणि ह्याचे परिणाम हे सुद्धा खूप चांगले आपल्याला बघायला मिळतील. कारण पिंपरी चिंचवड शहरामध्ये खरं पाहता हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच पूर्वीपासून ताकद आहे आणि हा पिंपरी चिंचवड परिसर हा राष्ट्रवादीच्या पाठीशी कायम उभा राहिला, कारण खऱ्या अर्थाने या शहराचा विकास, या शहराचं नंदनवन हे अजितदादांनी केलेलं आहे आणि आदरणीय पवार साहेबांनी JNNRMच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा निधी या शहराला दिला. त्यामुळे आपण या शहराचं जी काही आज कायापालट बघतोय, ऑटो क्लस्टर असेल, सायन्स पार्क असेल, मोठे रस्ते असतील, फ्लायओव्हर ब्रिज असेल, पाण्याच्या टाक्या असतील, ड्रेनेजची सिस्टम असेल, मोठे मोठे प्रशस्त रस्ते असतील, चांगल्या शैक्षणिक संस्था असतील, या सर्व काही गोष्टी ज्या आहेत या आदरणीय अजितदादा पवारांनी आणि शरद पवारांच्या आशीर्वादाने या शहराचं नंदनवन झालेलं आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यामुळे निश्चित आम्हाला सर्वांना या गोष्टीचा अभिमान आहे, आम्हाला आनंद होतोय. आणि आता खऱ्या अर्थाने आज संतोष आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांच्या माईच्या प्रचाराची सुरुवात झाली आहे, त्याला आम्ही मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच नागरिकांना विनम्र आवाहन करतो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि हा जो आमचा काळेवाडीचा जो वॉर्ड क्रमांक 22 मधली जी सुरुवात आहे याला विजय करावं, अशा प्रकारचं विनम्र आवाहन सर्व नागरिकांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज या ठिकाणी रहाटणी काळेवाडी परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 22 या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या प्रचाराच्या नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज खरं तर या काळेवाडी भागातील सर्व मतदार राजा, सर्व बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. 22 प्रभागामध्ये इच्छुक अनेक आहेत, ते सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. नियोजित येणाऱ्या 15 तारखेला इलेक्शन होणार आहे. त्या संदर्भात आज एक मुहूर्त साधून या ठिकाणी पंचनाथ मंदिरामध्ये नारळ फोडून या प्रचाराची सुरुवात होत आहे. तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस व पार्टीवरती प्रेम करणारे सर्व या काळेवाडी भागातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहे. ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्या पिंपरी चिंचवड शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून झालेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून या काळेवाडी भागाचा विकास करण्यासाठी या भागात माजी नगरसेवक संतोष कोकणे असतील, विमलताई उषामाई काळे असतील व इच्छुक उमेदवार मच्छिंद्र तात्या, माजी नगरसेवक मच्छिंद्र तात्या तापकीर आहे, दुसऱ्या आमच्या इच्छुक उमेदवार मोनिकाताई नवनाथ नडे असतील आणि संगीताताई कोकणे आहे. या सर्व इच्छुक उमेदवारांची या ठिकाणी प्रचाराची सुरुवात या ठिकाणी होत आहे. मी या सर्व इच्छुक उमेदवारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीनं दादांनी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये विकास केलेला आहे, हाच विकास या काळेवाडी भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं एक विचारानं करण्यासाठी एक विचाराचं जर हा पॅनल आपण सर्वांनी निवडून दिला तर नक्कीच येणाऱ्या काळात या काळेवाडीचा चेहरामोहरा बदलण्याचं काम या भागातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पॅनलच्या माध्यमातून होणार आहे. कमीपणा नाही, आमच्याकडे इच्छुकांची संख्या भरपूर आहे. कदाचित काहींना असं वाटलं असेल की या भागामध्ये मला तिकीट भेटणार नाही किंवा त्यांना या भागातनं निवडून येण्याची शक्यता कमी वाटत असेल. समोरच्या पार्टीकडनं काही ऑफर दिल्या जातात की बाबा तुम्ही आमच्याकडनं या, फक्त उभे राहा, आम्ही तुम्हाला निवडून आणू. अशा अनेक भागामध्ये संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काही पण आमिष दाखवून त्या इच्छुकांना त्या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. 128 जागा जरी असल्या तरी पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे जवळजवळ 500 ते 550 इच्छुकांनी मुलाखती दिलेली आहे. नक्कीच प्रत्येक इच्छुक उमेदवाराला जरी न्याय देता आला नाही, परंतु ताकदीचे उमेदवार येणाऱ्या काळामध्ये 128 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे या पिंपरी चिंचवड शहरात निवडणुकीच्या रिंगणात उभे राहतील. आम्ही पण पाहतोय की 100 होतात का किती होतात, आमचे जास्तीत जास्त आम्ही सत्तेत येऊ हीच या ठिकाणी आम्ही घोषणा करतो. नागरिकांना आम्ही एकच आवाहन करतो की आपण डेव्हलपमेंट पाहावी. कोणता नेता ग्राउंडवर येऊन काम पाहतो, काम सांगतो आणि काम करतो.
त्यांना सगळ्यांना माहिती आहे की पिंपरी चिंचवड शहराचे शिल्पकार कोण असतात, तर या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून हे पिंपरी चिंचवड शहर खरं तर डेव्हलप झालेलं आहे. आणि आपण पाहतो की 2014 ते आजपर्यंत ज्या पद्धतीने या शहरामध्ये सत्ताधारी आहे त्यांच्या माध्यमातून कामं काय झालेली आहे आणि त्याच्या अगोदर झालेली कामं याच्यात जर आपण फरक पाहिला तर जमीन आसमानचा फरक आहे. नक्कीच ज्या पद्धतीनं दादांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना त्या संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात आली, त्याचा आपण निकाल देखील मागच्या विधानसभेला पाहिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महापालिकेत देखील तो रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. सगळे इच्छुक आपापल्या परीने ताकद लावून आपले कार्यकर्ते या ठिकाणी जमा करत आहे. सर्व इच्छुक उमेदवार एकत्र येऊन प्रचाराचा नारळ फोडत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती प्रेम करणारी ही सर्व मंडळी एकत्र आलेली आहे. आम्ही प्रत्येकाचा आम्ही एक या भागातील प्रचार प्रमुख म्हणून आम्ही त्यांची माहिती दादांपर्यंत पोहोचवतो आणि ती माहिती नंतर दादा सर्वे करून जो योग्य उमेदवार असेल त्याला उमेदवारी दिली जाईल.
प्रभाग क्रमांक 22, आम्ही सर्व इच्छुक उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेत्यांनी आम्हाला सांगितले की जेवढे इच्छुक उमेदवार आहे त्यांनी तुम्ही प्रचाराला सुरुवात करा. वरिष्ठ पातळीवरती जो काही निर्णय होईल तो आमच्या सर्व उमेदवारांना मान्य राहील आणि त्याच्या निमित्ताने आम्ही हे काळेवाडी पूर्ण राष्ट्रवादीमय करण्याचा निर्णय आम्ही सर्व उमेदवारांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे प्रचार रॅली आम्ही काढलेली आहे.
आता तुम्ही काय सांगाल?
आम्हाला पक्षाचा आदेश आहे की तुम्ही जेवढे इच्छुक उमेदवार आहेत तुम्ही सर्वजण जनतेशी संपर्क साधा, सर्वजण मिळून, आणि जो पक्ष निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे.